रत्नागिरी जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण कोकणातली सर्वात मोठी गोशाळा म्हणून ज्या गोशाळेकडे पाहिलं जातं ती म्हणजे खेडमधल्या लोटे या ठिकाणी असणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्ती धाम संस्थेची ही गोशाळा. दुर्दैव म्हणजे या गोशाळेमध्ये 1100हून अधिक गायी आहेत आणि त्या गायींवर आता चारे अभावी उपासमारीची वेळ आलेली आहे. याच गोशाळेचे जे संस्थापक आहेत, जे प्रमुख आहेत Bhagwan Kokare Maharaj, हे या ठिकाणी उपोषणाला आजपासून बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. मला सांगा, 1100 गायी आहेत आणि आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली म्हणून तुम्ही उपोषणाला बसताय, काय वेळ आली नेमकी उपोषणाला?
साहेब, मी कीर्तन सेवेच्या माध्यमातून गेली 17 वर्ष ही गोशाळा चालवतो. 17 वर्ष या गायींना कीर्तन सेवेच्या माध्यमातून जे काय मिळेल त्याच्यावर सांभाळतो, एवढं सगळं उभं केलं. पण आता कीर्तन कोरोनाच्या नंतर कमी आहे. घरातले दागिने सगळे गेली 3 वर्ष बँकेत पडलेले आहेत. शासनाने आमचे 25 लाख रुपये जो निधी आहे तोही अडकवून ठेवलेला आहे, जागा अजून नावावर झाली नसल्यामुळे. 5.5 लाख रुपये गोशाळा लाईट बिल आलेलं आहे. आणि आज आईसारख्या सांभाळलेल्या गायी आज गोठ्यामध्ये उपाशी हंबरडा फोडतायत. आणि मग त्या गायी जर गोठ्यात मरत असतील तर आपण जगण्यात तरी काय अर्थ आहे? आज 50 लाखपेक्षा जास्त कर्ज आहे. आज माझी छोटी छोटी मुलं आहेत, आज आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काही पर्याय उरलेला नाही. हे सगळ्या मंत्रालयाच्या सगळ्या ह्याच्यामध्ये जाऊन आलो, चपला झिजवल्या अक्षरशः.
पण तुमचे ते गोवर्धन गोवंश संस्थेमार्फत काही निधी आहे जो गोशाळेला येणं गरजेचं आहे, मात्र अजूनपर्यंत आला नाही. काय प्रकार आहे नेमका तो?
साहेब, माननीय शिंदे साहेबांनी त्यावेळेस स्पेशल केस म्हणून तत्कालीन सचिव होते राजेश कुमारजी, त्यांच्याकडे स्पेशल केस म्हणून करा सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी केलं. मरगाळे साहेब म्हणून एक आहे, त्यांच्याकडे गेलं, मराळे साहेब. नंतर ते आता आज होईल उद्या होईल, आज होईल उद्या होईल, आता 3 वर्ष उलटून गेली तरी सुद्धा दिलेलं नाही. माझ्या डोळ्यात पाणी एवढ्यासाठीच येतंय की ही छोटी वासरं तुम्ही बघू शकता, आज चारही साईडनं वनवा गेलेला आहे. 2 दिवस पुरेल इतकाच गोशाळेमध्ये चारा होता, आज फक्त एक दिवसाचा आजच्या पुरता स्टॉक आहे, उद्या काय टाकणार गाईला. ते म्हणून आज प्रायव्हेट कर्ज आहे लोकांचं, जर या मार्च एंडला जर मी दिलं नाही लोकांना तर मला आत्महत्या करण्याची वेळ आहे. आणि म्हणून या सगळ्या उपोषणाचा मार्ग अवलंबला. त्यांना उपाशी मारताना बघताना आपण पण त्यांच्याबरोबर उपाशी राहू, काय होईल ते होईल स्वतःच.
मागच्या वेळेला देखील तुम्ही उपोषण केलं, त्यावेळेला स्वतः निलेश राणे, स्वतः नारायण राणे जे कोकणचे नेते आहेत ते या ठिकाणी आले होते, त्यांनी त्यावेळेला पण काही आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं?
नाही, निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब हे त्यांच्यामुळं तर आज गोशाळा टिकली नाही, तर काही लोकांनी आमची गोशाळा पूर्ण उद्ध्वस्त करायच्या मार्गावर आणली होती.
आणि वेळोवेळी ते संपर्कात असतात, पण काही त्यांच्याही काम आहेत, त्यांच्याही अडचणी. आता इलेक्शनमध्ये झाला, मी भेटलो त्यांना, ते नाही म्हणत नाही, ते प्रोसेसमध्ये आहेत. पण आज जो आजचा प्रसंग आहे मी त्यांना सुद्धा नाही सांगू शकत. त्यांना म्हणजे आपण सगळ्याच गोष्टी एकाच माणसाला सारख्या नाही बोलू शकत. आणि म्हणून आता निवडलं की बाबा एकाच माणसाला किती वेळ त्रास द्यायचा, आपण बोललो आता इथं बसूया.
आता तुम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे, आपली प्रमुख मागणी काय आहे थोडक्यात सांगा.
प्रमुख मागणी आमची ही जागेचा प्रश्न सोडवला तर आमचे अडकलेले 25 लाख तत्काळ मिळतील, आम्हाला शेती मीटर ताबडतोब मिळेल आणि मग आमचा अनुदानासहित सगळे प्रश्न सुटून जातील. पण ते जागेचा प्रश्न सुटत नाही आणि तो न सुटल्यामुळं आमचे 25 लाख रुपये जर आज मिळाले असते तर मला इथे आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. आज साहेब या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, मेल्यानंतर लाखो रुपये मदत होते पण जगण्यासाठी माणसाला पैसे मिळत नाहीत. ही खूप खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आता बघूया, या कडाक्याच्या उन्हाळ्यात बसलोय उपोषणासाठी.
मला सांगा, तुम्ही म्हटल्याप्रमाणे हायवेवर अपघातग्रस्त गाई गुरे असतील किंवा कत्तलखान्याकडे जाण्यापासून वाचलेली गुरं असतील, अशी एक दोन नाही तर 1100हून अधिक या ठिकाणी वासरे आहेत. आता तुम्ही म्हणताय चारा इथं शिल्लक नाहीये, मग आता सध्या स्थितीत काय कशी परिस्थिती आहे, म्हणजे थोड्या चाऱ्यावर कसं पुरवलं जाते?
आता काय करणार शेवटी बघा, माणूस काय आत्महत्या तर करू शकत नाही, मरू तर शकत नाही. म्हणून मी उपासताना त्या जर उपाशी असतील तर मी घरात जाऊन जेवण्यात काहीच अर्थ नाही. आणि म्हणून त्यांना तशा आंबरतात, तसं मी पण इथं तसाच उपाशी बसलोय. काहीतरी मार्ग निघेल, जेवढं काय होतं तेवढं आपण सगळं हे करून टाकलंय. काही मंडळींच्याकडनं जे आवाहन करून आजपर्यंत मिळालं त्यांच्यात सगळं चालवलं. मागं लक्ष्मण जगताप साहेब आहेत पुण्याचे, त्यांनी या वर्षी 2-3 गाड्या पाठवल्या होत्या. त्यांच्याकडे तरी सारखं सारखं किती मागणार एखाद्या माणसाकडे. विजू शेठ जगतापांनी पाठवलं होतं.
आपण बघितलं की या ठिकाणी या गोशाळेमध्ये 1100 गायी आहेत आणि सद्यस्थितीला उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं आजूबाजूच्या डोंगरामध्ये वनव्यामुळं संपूर्ण गवत नष्ट झालेलं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गायींना चारा कसा द्यायचा हा प्रश्न या ठिकाणी आहे. दुसऱ्या बाजूला शासनाकडून येणारं अनुदान देखील या ठिकाणी थांबलं आहे, त्याच्यामुळे कुठेतरी गायींवर इतक्या मोठ्या प्रमाणावर देशी गायी ज्या आहेत त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यामुळं Bhagwan Kokare Maharaj यांनी या ठिकाणी आता आमरण उपोषणाचा जे उपोषण आहे ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आता शासन नेमकं या गोशाळेसाठी किंवा ज्या उपाशी राहणाऱ्या या देशी गोवंश गायी आहेत त्यांच्यासाठी नेमकी काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले आहे. Chandrakant Bankar, news 18 Lokmat, Khed, Ratnagiri.